नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आजी मात्र अर्णवला फोन करते आणि गुरुजींकडे जाऊन येशील का असं सांगू लागते. आधी अर्णव तयार नसतो, त्यामुळे आजी आता त्याला लाडीगुडी लागते आणि तू माझा एवढं पण काम करणार नाही का, माझा लाडका नातू आहे आपल्या आजीसाठी. तेव्हा अर्णव तयार होतो, कुठे जायचं असं विचारतो आणि आता आजी पत्ता सांगू लागते. त्यानंतर आता लगेचच आपली गोष्ट ऐकली, त्यामुळे मात्र आता आजी आणि अंजली एकमेकांना टाळ्या देतात आणि इकडे फोन ठेवल्यावर अर्णव विचार करतो, हा पत्ता तर त्या ईश्वरीच्या घराच्या इथला आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र लावण्याने आणि वल्लरीने ठरल्याप्रमाणे आता ईश्वरीच्या घराबाहेर पत्रकार पाठवलेले असतात आणि पत्रकार वाटेल तसे तिच्यावर आरोप करू लागतात आणि तिच्यावर दगडफेक पण करणार. इतक्यात मात्र तिथे अर्णव येतो आणि तिला त्याच्यापासून वाचवतो आणि त्यामुळे आता लावण्याना मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. त्यानंतर अर्णव म्हणतो की हे सगळं काय चाललं आहे आणि तुम्ही असे आरोप करू शकत नाही आणि मी सांगतो आहे ना, या दोषी नाहीयेत, एवढंसं पुरेसं आहे ना तुम्हाला. तर तेव्हा मात्र आता सगळे पत्रकार शांत बसतात आणि आता कोणीच काही बोलत नाही. त्यामुळे आता ईश्वरीला मात्र अर्णवचा खूपच अभिमान वाटतो, परंतु लावण्या आता लगेचच त्या गोष्टीचा फायदा घेते आणि लगेचच बोलू लागते, हे त्यांनी तुला वाचवण्यासाठी नाही केलं, त्याची इमेज वाचवण्यासाठी केलं आहे. आणि आता पुन्हा ईश्वरीच्या मनामध्ये शंका निर्माण होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.